शिवप्रभू प्रतिष्ठानच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात मान्यवरांच्या उपस्थितीत शिवमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
शिवप्रभू शिवजन्मोत्सव मंडळातर्फे शिवजयंतीनिमित्त हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या 395व्या जयंतीनिमित्त सिंहासनाधिष्ठित मूर्तीची प्रतिष्ठापना 17 फेब्रुवारी रोजी धर्मवीर श्री संभाजी महाराज चौक, पुणे नाका येथे करण्यात आली. सोलापूर शहरातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते व शिवभक्तांच्या गर्दीत प्रतिष्ठापनेचा सोहळा पार पडला. प्रारंभी ढोलताशाच्या निनादात, फटाक्यांच्या आतिषबाजीत जय भवानी जय शिवाजी, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, छत्रपती धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय या जयघोषात श्री शिव आरतीने शिवमूर्तीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांचा शिवप्रभू प्रतिष्ठानच्या वतीने भगवा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. प्रतिष्ठापना पूजन कार्यक्रमात शिवप्रभू प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा पुरुषोत्तम बर्डे, भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेना शहर प्रमुख दत्तात्रय वानकर, सत्ताधारी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, बसपा शहराध्यक्ष देवा उघडे, माजी उपमहापौर तथा सत्ताधारी शिवसेना नेते दिलीप कोल्हे, माजी परिवहन सभापती राजन जाधव, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष सुशील बंदपट्टे, माजी नगरसेवक तथा भाजपा नेते अनंत जाधव, माजी नगरसेवक विनोद भोसले, पत्रकार महेश हनमे, उद्योजक महेश ठाकरे, उपशहर प्रमुख रेवण पुराणिक, राहुल कालेकर, ज्ञानेश्वर माऊली प्रतिष्ठानचे संजय पारवे, शिवसेना विभाग प्रमुख शिवाजी कोळी, ज्येष्ठ शिवसैनिक संजय जगताप, आबा सावंत, अण्णा गवळी, सुनील भांगे, इम्तियाज कमिशनर, समीर लोंढे, अमोल भोसले, सोमनाथ पवार, शरद गुमटे, संभाजी कोडगे आदींसह शिवप्रभू प्रतिष्ठानचे ज्येष्ठ मंडळीसह उत्सव पदाधिकारी व सदर भागातील शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.